हरणबारी धरण काल पाणलोट क्षेत्रामध्ये पाणी भरपूर झाल्यामुळे काल तो हरणबारी धरण ओव्हरफ्लो झाला होता. तशी बातमीही आम्ही प्रबंधभूमीमार्फत आपल्याला दाखवली होती. आणि हरणबारी धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे काल मोसम नदीमध्ये अगोदर 850 क्युसेस पाणी सोडलेले होते, त्यानंतर ते वाढत जाऊन 3580 क्युसेस इतकं पाणी सोडलं. परंतु आता त्या पाणलोट क्षेत्रात पाऊसही कमी झाला आणि त्यामुळे पाण्याचं आवक कमी झाल्यामुळे विसर्गही आता कमी झाला असून आता ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत फक्त 2588 क्युसेसच पाणी त्यात सोडले. हरणबारी डॅमची केवळ लेवल पण आता 744.70 M झाली असून काल जो फ्लो होता तो आज नाही, परंतु तरीही ते पाणी कालचं सोडलेलं आहे. आणि तिथून मोसम नदीचं जे आपलं सांडवा पूल किंवा मालेगाव आहे ते जवळजवळ 60 ते 70 किलोमीटरचं ते अंतर आहे. त्यामुळे काल सोडलेलं पाणी जे आहे ते आज मालेगावकरांना दिसतंय आणि आज मोसम नदीमध्ये ते पाणी बघितलं तर लोक ते बघायला येत आहेत. परंतु तरीही नदीकाठच्या लोकांनी मात्र सावध राहावे, कारण केव्हाही पाऊस वाढू शकतो, पाणीचा फ्लो वाढू शकतो, हे केव्हा होईल सांगता येत नाही. त्यामुळे लोकांनी मात्र निर्धास्त न राहता सतर्क राहावे असं प्रशासनाने आवाहन केलं. परंतु बऱ्याच कालावधीनंतर लोकांनी मात्र मोसम नदीमध्ये हे पाणी बघितल्यामुळे मालेगावकरांनी मोसम नदीवरील वेगवेगळ्या पुलावर हे पाणी बघण्यासाठी गर्दी केली. जी मोसम नदी संपूर्णतः घाणेने भरली होती, गलिच्छ होती, ती सर्व घाण अगोदर त्या आलेल्या पाण्यामुळे वाहत होती आणि ती इतकी प्रचंड घाण, परंतु त्या घाणेवरती काही कुत्रे म्हणा किंवा असं जे काही पक्षी होते तेही त्याच्याबरोबर हळूहळू वाहत होते. त्यांनी एक प्रकारचा नौकाविहारचा अनुभव त्याच्यात घेतला. परंतु एवढं मात्र नक्की की ही जी घाण आहे मोसम नदीतली, ही शेवटी निसर्गानेच म्हणजे देवानेच मात्र साफ केली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
बघतोय ही मोसम नदी आणि हा सांडवा पूल, या सांडवा पूलवर नागरिकांनी गर्दी केलेली आहे हे पाणी बघण्यासाठी, कारण असं पाणी मोसम नदीला बघायला एक भाग्यच लागतं असं म्हणा. कारण ह्या नदीला नेहमीच आपण बघितलं की भरपूर कचरा वगैरे आपण बघितलेला आहे. नदी ठकठकाट, कोरडी, गलिच्छ, घाण्याने भरलेली अशी ही नदी आज मात्र ही पाण्याने धुवून निघते. आपण बघतोय दुथडी या नदीला पाणी वाहताना आपल्याला दिसत आहे, आपण बघू शकतो. आणि कारण कालच आम्ही आपल्याला बातमीद्वारे सूचित केलेलं होतं की 850 क्युसेस हरणबारी धरणातनं सोडलेलं आहे आणि त्यामुळे या मोसम नदीला पाणी येणार आहे. आणि हे बघा, हे आपण बघू शकतो. आणि ह्या काठावर पण काही लोकांनी इथे या बांबूच्या शेड्स उभं करून हे ज्या पद्धतीने या नदीवर अतिक्रमण करून या नदीला इथे आपला बिझनेस थाटलेला होता, ते सुद्धा आता बाजूला झालेले आहेत. इतरही लोकांनी अजूनही सतर्क राहावं.
आपण लांब अगर बघत असो तर तिकडे बघा, तो जो मोसम पूल आहे त्यावरूनही नागरिक गर्दी करत आहे हे पाणी बघण्यासाठी. आणि याच पद्धतीने आपण बघतोय आता इकडे हा सांडवा पूल आहे, या सांडव्या पुलावर पण ही नागरिक इथे गर्दी करतायत. आणि ह्या सांडव्या पुलावरचं हे पाणी आता जसं एक काळ होता की आता पाण्याच्या म्हणजे या पावसाळ्यामध्ये सांडव्याला एवढं पाणी लागलं, सांडव्याच्या पुलाला टच झालं, सांडवा बुडण्यात, अशा ज्या गोष्टी होतात तशाच प्रकारचं काहीतरी आता बघा आपण बघतो की सांडव्याच्या थोडंसं खाली अजून हे पाणी आहे. जर अजून निसर्गाने कृपा केली तर याच्यात पाणी वाढू शकते. पण बघतोय या नदीमध्ये काय घाण होती आणि कशा प्रकारची घाण लोक टाकतात, तर आपल्याला इथे दिसत असेल प्रचंड मोठ्या प्रमाणात याच्यात जी आहे ना घाण वाहून येते. आणि एक प्रसंग बघा, या घाणीवर हे बदकं सुद्धा एक याचा आनंद घेत आहेत. या पाण्यामध्ये हळूच पुढे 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 ते जी घाण सरकते आणि एक नौका विहारसारखा आनंद जसं माणूस घेतात तसं हे बघा, ही बदकं पण जी आहेत हे पक्षी पण त्यावर बसून एक आनंद घेत आहेत. आणि जिथे लोंढा असा आला की बरोबर त्यावेळेला ते उडून जात आहेत तिथनं. एक सुंदर दृश्य असं आपल्याला इथे बघायला मिळतंय. खाली घाण पण वरती खाली एकदम घाण आणि वरती ते पांढरे पक्षी असं उडताना किती मोठ्या प्रमाणात ही घाण येते याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की या नदीमध्ये किती घाण लोक फेकतात, ही नदी किती घाण करून टाकली लोकांनी. आणि इकडे हे पक्षी बघा, एक पक्षी हा आनंद घेताना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.